नमस्कार, या लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये 4500 रुपये जमा होण्यास सुरुवात. तर सर्व लाडक्या बहिणींसाठी नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी तिन्ही हप्ते एकत्र म्हणजे तुम्हाला मिळणार आहे 4500 रुपये. ज्यांना कोणाला आलेले नसेल तर अशाने हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर आता जे की या लाडक्या बहिणींना मिळत आहे 4500 रुपये, कोणत्या जिल्ह्यांमध्ये वाटप इथं सुरू झालेले आहे, तुम्हाला मिळणार की नाही हे पाहण्यासाठी व्हिडिओला तुम्हाला शेवटपर्यंत बघावं लागेल. तर आता यामध्ये मोबाईलची जे काही स्क्रीन आहे इथं आता सुरू झालेली आहे. तर आता यामध्ये सर्वप्रथम अनेक जिल्ह्यांमध्ये जे की किती जमा होत आहे 4500 रुपये तिन्ही हप्ते, नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारी तिन्ही हप्ते लाडक्या बहिणींना इथे मिळत आहे. जर तुमची ई-केवायसी राहिलेली असेल तर अशांसाठी सुवर्ण संधी आलेली आहे. तर आता लाडक्या बहिणींची ई-केवायसी करण्यासाठी साईट सुरू झालेली आहे. ज्यांची कोणाची ई-केवायसी चुकलेली असेल तर तुम्ही लगेच तुमची ई-केवायसी तर करून घ्यायची आहे. तर आता यामध्ये बीड, अमरावती, नागपूर, नांदेड, लातूर, जळगाव, अकोला तर या जिल्ह्यांमध्ये जे काही वाटप आहे ते सुरू झालेलं आहे. काय झालेलं आहे वाटप? तर असं नाही की सर्व जिल्ह्यांमध्ये एकाच वेळी पैसे इथं जमा होतील. नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारी तिन्ही हप्ते एकत्र. आता हे महिला कोणत्या पात्र आहेत हे पाहण्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. तर आता यामध्ये हा जो पॉईंट आहे कोणाला मिळत आहे 4500 रुपये, तर म्हणजे ज्या महिलांचा अर्ज इथं अप्रूव्हल आहे, म्हणजे ज्या महिलांनी लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरलेला होता, ज्यांचा फॉर्म अप्रूव्हल आहे अशांना, ज्यांचं बँक पासबुकला आधार लिंक आहे तर अशा महिला, त्यानंतर बँक खातं त्यांचं सुरळीत चालू आहे, केवायसी त्यांनी पूर्ण केलेली आहे. तर बरेच महिलांनी चुकीची केवायसी केलेली आहे, त्यामुळे त्यांचे हप्ते इथं रोखलेले आहेत. तर अशांनी लगेच तुम्ही तुमची ई-केवायसी इथं दुरुस्त करून घ्यायची आहे. तर आता यामध्ये कोणाला पैसे तर मिळणार नाही, जे की 4500 रुपये, जे की यामध्ये आता ज्या महिलांचं यादीमध्ये नाव दिसत नाही, कोणाचं ई-केवायसी करताना प्रॉब्लेम येत आहे की यादीमध्ये तुमचं नाव नाही आहे, तर अशांनी समाज कल्याण विभागामध्ये जाऊन चौकशी करून घ्यायची आहे. किंवा तुम्हाला एक हेल्पलाईन नंबर देतो 181, काय 181, म्हणजे 181 या हेल्पलाईन नंबरला कॉल करा की तुम्ही इथून संपूर्ण माहिती घेऊ शकता की लाडकी बहीण योजनेचे पैसे आम्हाला का आले नाही, कोणत्या कारणामुळे, कुठं अडचण आलेली आहे, संपूर्ण तुम्ही बदलू शकता. तर यामध्ये ई-केवायसी अपूर्ण आहेत तर अशा महिलांना पैसे इथं येत नाहीत. त्यानंतर आधार लिंक खातं सुद्धा नाही आहे, ज्यांचा फॉर्म इथं रिजेक्ट झालेला आहे तर अशा महिला सुद्धा अपात्र ठरलेल्या आहेत. चुकीच्या पद्धतीने म्हणजे तुमचं एज सुद्धा जास्ती झालेलं होतं, परंतु तुम्ही एज कमी करून फॉर्म भरलेला आहे, तर अशा महिला यामध्ये अपात्र आहेत. तर आता या जिल्ह्यांमध्ये पैसे जमा होण्यास सुरुवात होणार आहे. तर आता यामध्ये अकोला, अमरावती, बुलढाणा, यवतमाळ, वाशिम. तर आता तुम्हाला कधीपासून पैसे इथे आलेले नाही, तर तुम्हाला किती हप्ते आतापर्यंत मिळालेले आहे, जर तुम्हाला नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारीचा हप्ता आलेला नसेल तर कमेंट करून नक्की सांगा. तर आता यानंतर आपल्या इथे छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, धाराशिव, लातूर, नांदेड, परभणी, हिंगोली, नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली तर अशा जिल्ह्यांचा देखील यामध्ये समावेश आहे.
तर आता यानंतर जे काही दुसरे आपले जिल्हे सुद्धा आहे, यामध्ये चंद्रपूर झाल्यानंतर गडचिरोली, पुणे, सातारा आणि सांगली. यानंतर कोल्हापूर, सोलापूर, नाशिक, अहमदनगर, धुळे, जळगाव, नंदुरबार, मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग. सिंधुदुर्ग झाल्याच्या नंतर आपला यामध्ये कोण पात्र राहणार आहे, ज्यांना कोणाला पैसे इथे येतील? तर आता ज्या महिलांनी लाडकी बहीण योजनेसाठी पात्र आहेत तर अशा महिलांना 21 ते 60 वयोगटातील वार्षिक उत्पन्न 21,000चे जर तुमच्या वाढ झालेली आहे तर अशांचे पैसे तर बंद. तर आता यामध्ये जे की तुम्हाला दाखवल्याप्रमाणे नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारी तर असे मिळून 4500 रुपये जे की तिन्ही हप्ते एकत्र देण्याची घोषणा. तर आता जे की एकनाथ शिंदे यांनी सांगितलेले आहे, देवेंद्र फडणवीस यांची मोठी घोषणा झालेली आहे. तर आता लाडक्या बहिणींना पैसे तर मिळणार आहे. तर आता यामध्ये पैसे आले नसतील तर तुम्हाला काय करायचं आहे, बँकमध्ये जाऊन तुम्ही तुमचं आधार लिंक करून घ्या, DBT active नसेल तर ॲक्टिव्ह करून घ्या, तुमचा फॉर्म अप्रूव्हल आहे की पेंडिंग आहे तर आता अंगणवाडी सेविकेकडे सुद्धा तुम्ही ऑफलाईन डॉक्युमेंट्स देऊ शकता. ज्यांना कोणाला eKYC करताना अडचण जात असेल अशांनी eKYC पूर्ण करा, बँक खाते ॲक्टिव्ह आहे की नाही चेक करा. तर आता हे सर्व केल्याच्या नंतर आता पुढील हप्ता जो काही आहे फेब्रुवारीचा हप्ता ते लवकरच लाडक्या बहिणींच्या सुरळीतपणे जेव्हा अपडेट येईल त्या संदर्भात अपडेट आपल्या चॅनलला बघायला मिळेल. तर आता यासाठी तिन्ही हप्ते एकत्र देण्याची जी काही घोषणा होती तर आता लाडक्या बहिणींना 4500 रुपये इथं मिळत आहे. असं नाही की सर्वच महिलांना एकाच दिवशी पैसे इथं येतील, टप्प्याटप्प्याने पैसे सर्वच लाडक्या बहिणींना इथं येणार आहे. आता लाडक्या बहिणींबद्दल एक पुन्हा एक गुड न्यूज येणार आहे, ते म्हणजे लाडक्या बहिणींना नवीन फॉर्म भरण्याची सुवर्ण संधी. तर आता ज्यांचं वय पहिले भरत नव्हतं, म्हणजे वय कमी होतं, आता त्यांना जे काही एज कंप्लीट झालेले आहेत तर अशा लाडक्या बहिणींसाठी आपल्या चॅनलवरती तुम्हाला जे की Future Information Tech YouTube चॅनलवरती आपण लवकरच व्हिडिओ अपलोड करणार आहोत की लाडक्या बहीण योजनेचे नवीन फॉर्म कशा पद्धतीने भरायचे आहे, कधीपासून सुरू होतील, सर्व A to Z माहिती तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळेल. तोपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.